नमस्कार, सुगरण शुभांगीमध्ये मी शुभांगी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते.
तर आज आपण बनवणार आहोत वर्षभर टिकणारा आंबारस किंवा आंब्याचा पल्प. हा रस वर्षभर सहज टिकतो, चवीमध्ये देखील अजिबात बदल होत नाही. चला तर वर्षभर टिकणारा आंबारस कसा
तर आंब्याचा पल्प वर्षभर साठवून ठेवण्यासाठी ह्या ठिकाणी मी आंबे घेतलेले आहेत. ह्या ठिकाणी मी हापूस आंबा घेतला आहे. आपल्या आवडीनुसार आपण कोणताही आंबा वापरू शकतो. केशर आंबा, बदाम बदाम आंबा कोणताही आपण वापरू शकतो. तर सुरुवातीला काय करायचंय, आपण हे आंबे एक तास तरी पाण्यामध्ये असेच भिजत ठेवणार आहोत. स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर आता मी हे धुवून घेतलेले आहेत आणि एक तास असेच पाण्यामध्ये ठेवून दिले होते. तर आता आपण हे पुसून घेणार आहोत. तर आंब्यांना अजिबात पाणी राहायला नको, एकदम कोरडे आपल्याला करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे आपण सर्व आंबे जे आहेत ते पुसून घेऊयात. तर ह्या ठिकाणी सर्व आंबे छान कोरडे पुसून झालेले आहेत. तर अर्धा तास आपण असेच ठेवणार आहोत, कारण की ह्यामध्ये थोडा जरी पाण्याचा अंश असेल तो देखील निघून जाईल, आंबे पूर्ण वाळून जातील. तर आता आपण हे अर्धा तास असेच ठेवून देऊयात. तर ह्या ठिकाणी आपण आंबे ठेवून अर्धा ते एक तास झालेला आहे. आंबे छान असे कोरडे झालेले आहेत, अजिबात पाण्याचा अंश त्याला राहिलेला नाहीये. पाण्याचा अंश का राहून द्यायचा नाहीये, कारण की पाण्याचा थोडा जरी अंश राहिला तर आपला आपण रस काढणार आहोत किंवा पल्प काढणार आहोत तो टिकत नाही, लवकर खराब होतो. म्हणून आपण अजिबात पाण्याचा अंश ह्यामध्ये राहू देणार नाही आहोत. तर आता तर आता आपण काय करायचंय, हे आंबे सोलून घ्यायचे आहेत, ह्याची बाहेरची साल काढून घ्यायची आहे. आपण ह्या ठिकाणी आंबे पिळून देखील घेऊ शकतो, पण बऱ्याच वेळेस आंबा आतमधून खराब निघतो आणि आंबे पिळले की तो आंबा खराब आहे हे समजत नाही आणि तसाच पिळला जातो. म्हणून आपण हे आंबे सोलून घेणार आहोत आणि त्याचा पल्प आपण काढून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपण सर्व आंबे त्याची साल काढून घेऊयात. हा आंबा रस किंवा आंब्याचा पल्प जो आहे तो अगदी वर्षभर टिकतो. तर तो कसा स्टोअर करायचा हे देखील मी सांगणार आहे. तर अशा प्रकारे आपण सर्व आंब्यांचा साल काढून घेऊयात. तर अशा प्रकारे छान आंबे सोलून झालेले आहेत. आता ह्या ठिकाणी मी एक स्टीलचं मोठं भांडं घेतलेलं आहे. तर आता आपण आंब्यांचा पल्प अशा प्रकारे कापून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण पूर्ण पल्प काढून घेऊयात.
तुम्ही पाहू शकता आंब्यांचा रंग किती सुंदर आहे, अगदी गोड आंबा आहे. तर अशा प्रकारे आपण सर्व आंब्यांचा पल्प काढून घेऊयात. तर अशा प्रकारे आपले संपूर्ण आंब्यांचा पल्प आपण काढून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता अशाच प्रकारे मोठे मोठे आपण ह्याचे काप केलेले आहेत आणि कोय जी होती ती देखील मी ह्या ठिकाणी पिळून घेतलेली आहे. ह्या ठिकाणी जवळजवळ हे आंबे माझे दीड डझन आंबे होते. तर आता ह्यामध्ये आपण साखर घालून घेणार आहोत. साखर हे आंबा रसामध्ये किंवा त्या पल्पमध्ये प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. कोणत्याही प्रकारचं आर्टिफिशियल प्रिझर्वेटिव्ह आपण ह्यामध्ये घालणार नाही आहोत. तर ह्या ठिकाणी मी एक वाटी, ही मध्यम आकाराची वाटी आहे, दीड डझन आंबे घेतलेले आहेत, त्यासाठी मी एक वाटी साखर घालणार आहे. तर ती घालून घेऊयात. साखर हे गोडीसाठी नाही तर प्रिझर्वेटिव्ह म्हणून आपण वापरणार आहोत. तर आपण ही साखर ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर अशा प्रकारे आपण साखर एकत्र करून घेतलेली आहे. तर ह्या ठिकाणी मी आंब्याचा रस न करता, ह्याला मिक्सरमधून बारीक न करता अशाच फोडी मी ठेवणार आहे. ह्या ठिकाणी आपण ह्याचा रस देखील काढून घेऊ शकतो, मिक्सरमधून बारीक करून घेऊ शकतो आणि तो स्टोअर करू शकतो. पण मी अशाच प्रकारे तो स्टोअर करते. ज्या वेळेस मला तो काढायचा आहे, बाहेर खायला आपण ज्या वेळेस काढतो त्याच वेळेस मी काढून नंतर ना मिक्सरमधून बारीक करते. तर आता आपण हा मँगो पल्प जो आहे किंवा आंब्याचा आपला पल्प आहे तो स्टोअर कसा करायचा ते पाहूयात. तर आंब्याचा पल्प स्टोअर करण्यासाठी ह्या ठिकाणी मी काचेचं भांडं घेतलेलं आहे. शक्यतो मँगो पल्प साठवण्यासाठी काचेच्या भांड्याचा वापर करावा, त्यामुळे काचेच्या भांड्यामुळे पल्प जो आहे तो जास्त काळ टिकण्यास मदत होते. तर आता आपण ह्यामध्ये स्टोअर करून घेऊयात.
बऱ्याच वेळेस आंबारस हा टिकवण्यासाठी उकळून घेतला जातो किंवा त्याला उकळी येऊ दिली जाते, पण अशा वेळेस आंबारसाची चव बदलते. अजिबात ओरिजिनल जी टेस्ट आहे, जी चव आहे ती आंब्याला राहत नाही. तर उकळून घ्यायची अजिबात गरज नाही. अशा प्रकारे आपण सहज वर्षभर आंबारस टिकवू शकतो किंवा आंब्याचा पल्प टिकवू शकतो. तर ह्या ठिकाणी मी हे पूर्ण भांडं भरून आंब्याचा पल्प ठेवलेला आहे. जर आपल्याकडे काचेचं भांडं नसेल तर आपल्याकडे दुसरा ऑप्शन आहे. जर आपल्याकडे काचेचं भांडं नसेल तर ह्या ठिकाणी झिपलॉक बॅग मिळतात, तर त्या आपण आणून ह्यामध्ये देखील आपण आंबारस किंवा आंब्याचा पल्प स्टोअर करू शकतो. ह्या खास फ्रीजमध्ये वस्तू साठवून ठेवण्यासाठीच असतात. तर ह्या ठिकाणी आपण ह्या पिशव्यांचा देखील वापर करू शकतो. तर आपण ह्यामध्ये देखील मँगो पल्प जो आहे तो भरून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी झिपलॉक बॅगमध्ये देखील पल्प भरून घेतला आहे आणि ही झीप मी बंद केलेली आहे. तर अशा प्रकारे केलं की आपल्याला फ्रीजमध्ये भरपूर जागा मिळते. आपण एकावर एक असे हे पॅकेट्स ठेवू शकतो आणि जास्त प्रमाणात आंबा रस किंवा आंबा पल्प हा आपण साठवून ठेवू शकतो. आता हा आंबा रस जास्त दिवस टिकवायचा कसा, तर त्यासाठी आपण अशा प्रकारे छोट्या छोट्या पॅकेट्समध्ये भरून ठेवू शकतो किंवा मोठा डब्बा घेऊन त्याच्यामध्ये देखील भरू शकतो. पण आपण ज्या वेळेस फ्रीझरमधून बाहेर काढणार आहोत त्यावेळेस आपण एक पॅकेट हे जे काढू ते पूर्ण आपण वापरायचं आहे. ते आपण बाहेर काढून पुन्हा फ्रीजमध्ये ठेवलं की त्याला वेगळ्या प्रकारचा वास येतो किंवा त्याची चव देखील बदलते. त्यामुळे असं करू नका. आपण एकदा की तो वापरायला काढला, आपण फ्रीजमधून बाहेर काढला किंवा फ्रीझरमधून बाहेर काढला की तो आपल्याला वापरून टाकायचा आहे. तर अशा प्रकारे आपला मँगो पल्प वर्षभर साठवण्यासाठी हा आंबारस खरंच चवीला खूप छान लागतो, वर्षभर टिकतो. तर आता आपण हा आंबारस किंवा मँगो पल्प हा आपण फ्रीझरमध्ये ठेवणार आहोत.
आपण आंबारस भरण्यासाठी किंवा मँगो पल्प भरण्यासाठी आपण जे डब्बे वापरणार आहोत ते शक्यतो एअर टाईट असावेत, ह्याची काळजी घ्या. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारे नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.